जामनेर शहरात नाद कुस्तीचा, प्राण व्यसनमुक्तीचा जयघोष करत नमो कुस्ती महाकुंभात खानदेशातील लाखो प्रेक्षकांनी कुस्तीचा थरार याची देही अनुभवला. कुस्तीच्या जनसागरात तब्बल सात तास चाललेल्या या कुस्ती दंगलमध्ये सोलापूरच्या सिकंदर शेखने जम्मू काश्मीरच्या बिनियामीनला छडी टांग लावत निळे आकाश दाखविले. या कुस्तीसाठी पंच म्हणून स्वतः ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन हे होते. सायगावच्या विजय चौधरी विरुद्ध मुस्तफा खान अटीतटीच्या लढतीत मुस्तफाला विजयने घुटना डावावर चितपट केले. यावेळी संपूर्ण स्टेडियममधील प्रेक्षकांनी उभे राहून आपल्या भागातील खेळाडूचा जयघोष केला. संपूर्ण स्टेडियममध्ये आतषबाजी करण्यात आली. या मैदानात दीडशे मल्लांनी आपल्या खेळाचे प्रदर्शन करून कुस्तीप्रेमींची मने जिंकली. या सर्व विजेत्या पैलवानांना मंत्री गिरीश महाजन यांनी पंधरा गदा मानाचा नमो कुस्ती महाकुंभचा पट्टा आणि लाखोंचे बक्षिसे देऊन गौरविले. या मैदानासाठी पंच राजा पैलवान सत्यदेव मालिक हे उपस्थित होते. या कुस्ती महाकुंभात माजी मंत्री सुरेश जैन, खासदार रक्षा खडसे, खासदार उन्मेष पाटील, आमदार मंगेश चव्हाण, आमदार संजय सावकारे, आमदार राजू मामा भोळे आणि जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.